कितीही चमकलं तरी कलईची चांदी होत नाही. कितीही चमकलं तरी कलईची चांदी होत नाही. आणि चरख्या शेजारी फोटो छापला म्हणून कुणी गांधी होत नाही, म्हणून कुणी गांधी होत नाही. या जनांच्या योजना आहेत का जुन्याच जखमा नव्याने नकलून काढल्या आहेत? अरे पोटात काहीच नाही पण ताटात फक्त जाहिराती वाढल्या आहेत, ताटात फक्त जाहिराती वाढल्या आहेत. डिजिटल इंडियाची हवा आता सगळ्या जगात पसरणार आहे. डिजिटल इंडियाची हवा आता सगळ्या जगात पसरणार आहे, पण गॅस सिलेंडरची सबसिडी शोधण्यात जिंदगी आपली बर्बाद होणार आहे, जिंदगी आपली बर्बाद होणार आहे. काळा पैसा परत आणायचा वायदा झाला खोटा. काळा पैसा परत आणायचा वायदा झाला खोटा. परक्याची तिजोरी उघडता आली नाही म्हणून तुम्ही घरातल्याच बंद केल्या नोटा, तुम्ही घरातल्याच बंद केल्या नोटा. गचुंड पकडण्याआधी काळ्या कपड्यांची व्हाईट झाली कॉलर. गचुंड पकडण्याआधी काळ्या कपड्यांची व्हाईट झाली कॉलर. आपल्या देशी घामाचे यांनी केव्हाच करून ठेवले आहेत विदेशी डॉलर, यांनी केव्हाच करून ठेवले आहेत विदेशी डॉलर. चलनातल्या नोटा बदलल्या पण पोटातला खड्डा अजून तसाच आहे. चलनातल्या नोटा बदलल्या पण पोटातला खड्डा अजून तसाच आहे. नोटांचे रंग बदलले पण गरिबीचा रंग अजून तसाच आहे, गरिबीचा रंग अजून तसाच आहे. गरिबासाठी पैसा गोरा नसतो, काळा नसतो. गरिबासाठी पैसा गोरा नसतो, काळा नसतो. राजकारणात उघडण्यासाठी बंद केलेला तिसरा डोळा असतो. राजकारणात उघडण्यासाठी बंद केलेला तिसरा डोळा असतो. पैसा म्हणजे शाही लोकांच्या शय्येवरचा चोळामोळा आणि लोकशाहीच्या तोंडात कोंबलेला बोळा असतो. पैसा गोरा नसतो, पैसा काळा नसतो. तेलगी नंतर त्याच्या तेलाचे काय झाले आपण विचारायचं नाही. तेलगी नंतर त्याच्या तेलाचे काय झाले आपण विचारायचं नाही. मल्ल्याने किती कोटींचे मासे कोणत्या तळ्यात नेऊन सोडले विचारायचं नाही. आपण फक्त या अर्थव्यवस्थेतले आकडे खाऊन जगायचं. आपण फक्त या अर्थव्यवस्थेतले आकडे खाऊन जगायचं. किलो 1.5 किलो राशनसाठी महिना महिना झुरायचं. रांगेत जन्माला यायचं आणि रांगेतच मरायचं. रांगेत जन्माला यायचं आणि रांगेतच मरायचं.
क्या बात है, वा बरं.
आपण फक्त यूज अँड थ्रो, आपण फक्त यूज अँड थ्रो. किडे मकुडे चिल्लर आहोत. या बड्या बड्या बंडलांपुढे आपण फक्त चिल्लर आहोत, आपण फक्त चिल्लर आहोत. रांगेत उभं राहून पाठीत खुपसून घेतलेला हा देशभक्तीचा खंजीर आता आपण बाहेर कसा काढायचा? रांगेत उभं राहून पाठीत खुपसून घेतलेला हा देशभक्तीचा खंजीर आता आपण बाहेर कसा काढायचा? आणि या स्वच्छ भारत अभियानाच्या झाडून माणसांच्या मनातला कचरा कसा झाडायचा? माणसांच्या मनातला कचरा कसा झाडायचा?
बळीराजा, तू तर आता मला बळीच्या बकऱ्यासारखाच दिसू लागलायस. बळीराजा, तू तर आता मला बळीच्या बकऱ्यासारखाच दिसू लागलाय. याही हंगामात ती वेळ येणार आहे, याही हंगामात ती वेळ येणार आहे. कर्जमाफीच्या कोयत्याखाली पुन्हा तुला हलाल केलं जाणार आहे, पुन्हा तुला हलाल केलं जाणार आहे. तुझ्या स्वप्नांच्या खांडोळ्या करणं आता तर फक्त एक गंमत आहे. तुझ्या स्वप्नांच्या खांडोळ्या करणं आता तर फक्त एक गंमत आहे. तुझ्या आत्महत्यांना या मार्केटमध्ये फक्त काडी इतकी किंमत आहे, फक्त काडी इतकी किंमत आहे. स्वाभिमान उडून गेला वाऱ्यावर, स्वाभिमान उडून गेला वाऱ्यावर, मोर्चांची भेळ झाली आहे. स्वाभिमान उडून गेलाय वाऱ्यावर, मोर्चांची भेळ झाली आहे. आणि कांद्या बटाट्यासारखंच शेतकऱ्यांवर स्वतःला रस्त्यावर फेकून द्यायची वेळ आली आहे, स्वतःवर रस्त्यात फेकून द्यायची वेळ आली आहे. पण सत्तेच्या वखारीत बघा ना किती नासलेले कांदे असतात. पण सत्तेच्या वखारीत बघा ना किती नासलेले कांदे असतात, पण तिथं कधीच घोळ येत नाही. आणि मंत्रिमंडळ रस्त्यावर फेकायची सरकारवर कधीच वेळ येत नाही, सरकारवर कधीच वेळ येत नाही.